खानापूर मतदारसंघाचे लाडके आमदार, सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी अहोरात्र उपलब्ध असणारे धुरंधर नेते स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल सचिन भैया मेटकरी आणि समस्त मेटकरी परिवार, विटा. खानापूर मतदारसंघाचे लाडके आमदार, सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी अहोरात्र उपलब्ध असणारे धुरंधर नेते स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल बच्चू नागराळे, संतोष धनवडे, हेमंत रोकडे. खानापूर मतदारसंघातील ढाण्या वाघ अखेर पंचतत्वात विलीन झालाय. अनिल भाऊंना अखेरचा निरोप देण्यासाठी विट्यात लाखोंचा जनसागर लोटलाय. विट्यासह गारडीतून अंत्ययात्रा काढून अनिल भाऊंना अखेरचा निरोप देण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दिग्गज नेत्यांनी उपस्थित राहून अनिल भाऊंना श्रद्धांजली वाहिली आहे. काळीज पिळवटून टाकणाऱ्या या घटनेमुळे अखंड मतदारसंघ पोरका झालाय.
सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार, आघटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. लागला मनाला घोर, सोडाव कोड कस जगाव तू गेल्यावर. हो धरावा कसार धीर, पाहावी कशीर वाट ताटा तूट झाल्यावर. नियतीन काळ जाव घातला सार घाव, हरपल वादळात सपनाच एक गाव. येशीवर जीव टांगला, सैर भैर झालं सार, आघटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. जीवाची या घुसमट कळल कशी कुणास सरली या सारी आस. जीवाचा ह्यो डाव मांडला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. लागला मनाला घोर, सोडाव कोड कस जगाव तू गेल्यावर. हो धरावा कसार धीर, पाहावी कशीर वाट ताटा तूट झाल्यावर. नियतीन काळ जाव घातला सार घाव, हरपल वादळात सपनाच एक गाव. येशीवर जीव टांगला, सैर भैर झालं सार, आघटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्म.
माझी सजा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. जीवाची या घुसमट कळल कशी कुणास सरली या सारी आस. जीवाचा ह्यो डाव मांडला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. जीवाचा ह्यो डाव मांडला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.